स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.
बावधनची कालभैरवनाथ बगाड यात्रा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. या बावधन गावामधील प्रत्येक घरात एक तरी खिलार बैल सांभाळला जातो. याचं मुख्य कारण म्हणजे बगाड. काशीनाथाचं चांगभलं ही गर्जना ऐकताच मोठ्या ताकदीने नाथसाहेबांच्या बगाडाचा गाडा ओढण्यास सुसज्ज होतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालोय बावधनला, बावधन गावच्या बगाड यात्रेला. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बावधन यात्रा म्हणून बावधन गावची ओळख आहे.
बावधनची कालभैरवनाथ बगाड यात्रा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून नवसपूर्ती करण्यासाठी बगाडाची परंपरा चालत आलेली आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पंचमीला अर्थात चंद्र अस्ताच्या पाचव्या दिवशी रंगपंचमीला भैरवनाथ बगाड यात्रा साजरी केली जाते.
कशी आहे गर्दी?
होळी पौर्णिमेपासून बावधनच्या यात्रेला सुरुवात होते. आदल्या दिवशी हळद, लग्न समारंभ व भक्तिमय वातावरणात छबिना पार पाडला जातो.
त्याला विचारू की अजून इकडे आहे का खाली?
किती वाजतील वर याला?
दोन अडीच वाजता तीन तीन साडेतीन पावणे चारला इथं चढतो.
कालभैरवनाथ म्हणजे गावचे क्षेत्रपाल रक्षक अर्थात कोतवाल, जे प्रत्येक नकारात्मक शक्तीपासून गावचे रक्षण करीत असतात. यांच्या परवानगीशिवाय कोणतीही नकारात्मक शक्ती गावात प्रवेश करू शकत नाही. म्हणून प्रत्येक गावात श्री कालभैरवांचे एक मंदिर असते. बगाड खिलार बैलांच्या सहाय्याने ओढण्याची परंपरा आहे. सकाळी सुमारे साडेपाचच्या सुमारास बगाड बैलांच्या सहाय्याने कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या सोनेश्वराच्या मंदिरापर्यंत ओढत नेले जाते. सकाळी अकरा वाजता संपूर्ण जल्लोषात बगाड कृष्णा नदीपासून भैरवनाथ मंदिरापर्यंत ओढत आणायला सुरुवात होते. बगाड ज्या शेतातून ओढत नेले जाते त्या शेतातील पीक जोमाने येते अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. त्यासाठी बगाड आपल्या शेतातून नेले जावे यासाठी प्रत्येक शेतकरी फार उत्सुक असतो. बावधन गावातील भोसरी जरब आणि पिसाळ जरब समोरासमोर बसून बगाड गावात कसे आणायचे आणि परंपरागत श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण बगाड यात्रेचे नियोजन केले जाते.
बावधनमधील संपूर्ण सुतार समाज मिळून बगाड बनवत असतात. यात्रेपूर्वी आठ ते दहा दिवस चोवीस तास काम करून बगाडाचा गाडा पूर्ण केला जातो. बगाडाचा गाडा पूर्णपणे बाभळीच्या लाकडापासून तयार केला जातो. आळदांडी फक्त चंदनाची असते. संपूर्ण बगाडामध्ये लोखंडाचा वापर कोठेही केला जात नाही. तीच याची खासियत आहे. हे बगाड पाहायला संपूर्ण महाराष्ट्रातून तीन ते चार लाख भाविक येत असतात. आपण जे बगाड बघतोय ते तब्बल दोन ते तीन टन वजनाचे असते. बगाडाच्या रचनेमध्ये दगडी चाक, दगडी चाकावरती कणा, कणावरती बुट्या, बुट्यावरती साठी, साठीवरती वाघ, वाघावरती खांब, खांबावरती शिड आणि शिडाला टांगलेला बगाड्या असतो. या बावधन गावामधील प्रत्येक घरात एक तरी खिलार बैल सांभाळला जातो. याचं मुख्य कारण म्हणजे बगाड. बगाडाला एकूण बारा धष्टपुष्ट खिलार बैल म्हणजे सहा बैलजोड्या झुपलेल्या असतात. पहिल्या बैलजोडीला दुर्वीची बैलजोडी असे म्हणतात. हे सर्वात उंच, धिप्पाड व मोठ्या ताकदीचे बैल असतात. वर्षभर घरच्या दावणीला शांत असलेला बैल काशीनाथाचं चांगभलं ही गर्जना ऐकताच मोठ्या ताकदीने नाथसाहेबांच्या बगाडाचा गाडा ओढण्यास सुसज्ज होतो.
कालभैरवनाथ व जोगेश्वरी हे शंकर पार्वतीचे उग्र जागृत रूप आहे. यांच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. चित्तथरारक श्रद्धा भक्तीचा उत्सव म्हणजेच बावधन बगाड यात्रा.
फायनली गाडी भेटलेली आपली. चला निघालोय आता. आपण कसं लवकर आलोय बघा, आता रस्ता बंद केलाय.
ए चिमणे, आणि इकडून कुठं जायचं म्हणा फोर व्हीलरवाले.
अति हुशार. हा या तुम्ही या.
अरे शोरूम मध्ये जायचं.
Number plate sir.